शहरात गुन्हेगारीवर कारवाई करण्यासाठी सराईत आरोपी विरोधात तुळींज पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी तब्बल 7 जणांवर 1 ते 2 वर्षाची हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये एका महिलेचाही समावेश आहे. नालासोपारा पूर्वेकडील तुळींज पोलीस ठाण्यात हद्दीत गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली होती. चोरी, घरफोडी, बरोबरीची मारामारी, दंगल, हत्या, हत्याचा प्रयत्न असे गुन्हे वाढत होते. आरोपीने जामीनवर सुटण्यावर पुन्हा गुन्ह्यामध्ये कारवाईमध्ये सक्रिय व्हायचे. असे प्रकरणे रोखण्यासाठी ह्या आरोपींना हद्दपार करण्यासाठी तुळींज पोलिसांनी प्रयत्न सुरू केले होते. त्यासाठी अभिलेखांवर सराईत गुन्हेगारांवर हद्दपार करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. त्यामुळे 7 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. आरिफ अन्सारी, नरेंद्र वर्मा, गायत्री तिवारी, रिजवान खान यांना 2 वर्षासाठी तर इस्माईल शेख, राजेश पांडे, समरजित विश्वकर्मा ह्या तिघांना 1 वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. मागील वर्षी 5 जणांवर हद्दपार करण्यात आले आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारावर जबर बसून गुन्हेगारीवर कारवाईंना आळ बसेल असा विश्वास तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी व्यक्त केले. Bureau report, news junction TV, Nalasopara. Sir, आपण ते 7 आरोपींना तडीपार केले, काय म्हणणं आहे, कशा प्रकारे तडीपार आणि कोण होते?
तुळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आता सध्या म्हणजे पुढं इलेक्शन आहे, आपलं विधानसभेचं इलेक्शन आहे, गणपती आहेत, दुर्गादेवी आहेत, इतरही काही सण आहेत. तर त्या अनुषंगानं कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून पोलीसच्या रेकॉर्डवरती ज्यांच्या विरुद्ध एकापेक्षा जास्त शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्ध गुन्हे आहेत, असे 7 इसमांना पोलिसांनी तुळींज पोलिसांनी त्यांच्या तडीपारचा प्रस्ताव सादर केला होता. तो प्रस्ताव मान्य झालेला आहे. आणि तुळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाणारे 7 लोक आहेत ज्यांच्यावरती एकापेक्षा जास्त शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्ध गुन्हे आहेत, त्यांना आम्ही तडीपार केलेले आहे.
काय नाव आहे सर तुमचे आणि कशा प्रकारे त्यांच्यावर?
त्यांच्यावर तर सर्व शरीराविरुद्ध मारहाणीचे, चोरी वगैरेचे असे गुन्हे आहेत. ते आम्ही आरोपी चे रेकॉर्ड काढून त्यांचा प्रस्ताव पाठवून त्यांना तडीपार घेतलेले आहे. त्यांची नावं आहेत आमिर शरीफ अन्सारी उर्फ पठाण एक आहे, एक नरेंद्र पुरणसिंग शर्मा आहे, एक महिला पण आहे त्याच्यामध्ये गायत्री अच्छेलाल तिवारी, दुसरा आहे रिजवान इमामुद्दीन खान, इस्लाम अली शेख, राजेश कुमार राम केवल पांडे आणि समरजित शिवनाथ विश्वकर्मा अशी त्यांची नाव आहेत.